चालू घडामोडी चालतं. या सुखा कारणे हो आ हा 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 ना. तर चला या लाईव्ह पटापट चालू घडामोडी आजच्या घ्यायच्यात आपल्याला पटापट. अनिल आ जाओ बेटा, लाईव्ह आ जाओ, आजा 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 आजा. यस अनिल, साऊंड आणि स्क्रीन क्लिअर आहे का बेटा? चलो अभी तो स्टार्ट कर लेंगे अपन. <clears throat> यारे ना तू प्रेमानंदे आ काय भुललासी वरलिया छंदे. आ अनिल आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का बेटा? ओके, यस किंवा नो बोलायचं मला पटापट. अनिल स्क्रीन क्लिअर आहे का राजा? ओहो, पहले मेरे को कमेंट तो आनी चाहिए. <clears throat> चला ठीक आहे. सात एप्रिलचा आपल्या चालू घडामोडी राहिला, त्या चालू घडामोडी क्लिअर करायच्या. Yes yes right. तर यूट्यूबला पण हे लेक्चर लाईव्ह सुरू आहे आणि आपल्या एन के बी ॲपवर सुद्धा लाईव्ह सुरू आहे. तर काही लेक्चर आपल्याला यूट्यूबला लाईव्ह द्यायचेत, म्हणजे तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, मेन महत्त्वाचा चालू घडामोडी जे आहेत त्या सकाळी डेली आपल्या सात पंधराला साय सेट करायचा टाईम. आता सकाळी सात पंधराला यूट्यूबलाच आपण चालू घडामोडी घेत जाऊ. चालतंय अनिल असं? यस. तर बघा स्टार्ट झालं लेक्चर आणि या लेक्चरमध्ये आपण सात एप्रिलच्या आणि त्याच्या अगोदरच्या सुद्धा काही तीन चार दिवस झाले आपला गॅप पडला होता, तर तो आपण तो पण पूर्ण करणार आहोत. पहा लक्ष द्या, काही अडचण काही प्रॉब्लेम आहे का अनिल? यस किंवा नो मला बोलायचं आहे पटापट. आवाज वगैरे सगळं क्लिअर आहे ना? तर स्टार्ट करत आहे मी आता. ओके, हां चलो. तर लक्ष द्या काय आहे ते.
इथं आपल्याला सुरुवातीला आज बघायचं बघा की सर्वोच्च न्यायालय जे आहे ते सर्व भारताचं, त्याचे संजीव खन्ना न्यायाधीश आहे ते माहीत आहे, मी सांगितलं होतं. पण सर्वोच्च न्यायालय य एक यशवंत वर्मान हे जे काही सर्वोच्च न्यायालयामध्ये नियुक्ती झाले होते आणि आता त्यांची अलाहाबादला नियुक्ती झालेली आहे, अलाहाबाद उच्च न्यायालयात. या यशवंत वर्माचं प्रकरणामुळं खूप चर्चेमध्ये आहे. म्हणून यशवंत वर्माचं तुम्हाला माहीत आहे, ते यशवंत वर्मा या न्यायाधीशाच्या घरामध्ये जाळलेल्या नोटा मिळाल्या, मग एवढे पैसे करोडानं आले कुठून? तर हा सगळा तो राडा आहे सगळा. आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे काही नाही गरिबाचं इथं. तर बघा, पण आपल्याला महत्त्वाचं यशवंत वर्मा हे नाव लक्षात ठेवा. आणि अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये त्यांची नियुक्ती झाली. आणि महत्त्वाचं म्हणजे की भारतात उच्च न्यायालय किती आहेत, किती उच्च न्यायालय आहेत, खूप चर्चेमध्ये आहे न्यायालय. हां, न्यायाधीश जे आहे ते हे खूप चर्चेमध्ये आहे, तुम्हाला माहीत पाहिजे. मग तर याचं उत्तर असणार आहे तुम्हाला पंचवीस. किती उच्च न्यायालय आहेत? पंचवीस आहेत. अख्ख्या भारतामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आहेत, पण काही घटक राज्य की ज्यांना उच्च न्यायालय नाही ते इतर न्यायालयाला जोडले जातात, कळालं का? आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश जे आहेत, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे टोटल पंचवीस न्याय न्यायालय मिळून उच्च न्यायालयाचे फक्त बोलतो, म्हणजेच पूर्ण भारतात जेवढे घटक राज्य आहेत तेवढ्या घटक राज्य न्यायालयाचे मिळून सातशे एकोणसत्तर न्यायालय न्यायाधीश आहेत. आणि सर्वोच्च न्यायालयाचे तर त्या दिवशीच मी तुम्हाला सांगितलं तेहतीस आणि एक सरन्यायाधीश मिळून चौतीस. चला ठीक आहे. आता काय सध्या चर्चेत आज कशामुळे आहे तर हे, तर यशवंत वर्मा तर हे प्रकरण रोजच पेपरला येत आहे. घरामध्ये नोटा जाळीला सापडल्या होत्या, कुठून आणल्या ह्या, तो लय घोळ आहे सगळा. आणि तो आता प्रकरण चौकशी नेमली, त्याच्यावर येईल आता काय यायचं ते. पण आता याच्यातून असं आलेलं आहे आता एक पुढं की बुवा प्रत्येक न्यायाधीशाची संपत्ती जाहीर करा. स प्रत्येक न्यायाधीशानं संपत्ती जाहीर केली पाहिजेत की किती आहे काय आहे. तर याच्यापैकी पंच्याण्णव पंच्याण्णव न्यायाधीशांनी संपत्ती जाहीर केली. लक्षात घ्या स्टोरी, फक्त हे आकडा लक्षात ठेवायचा नाही. वरचे दोन आकडे, भारतातले एकूण उच्च न्यायालय किती पंचवीस आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश जे आहेत तर टोटल किती आहेत अख्ख्या भारतात मिळून, तर ते सातशे एकोणसत्तर. हे दोन आकडे लक्षात ठेवा. आणि एक अगोदर मी सांगितलं त्या दिवशी की चौतीस टोटल आहे तर सर्वोच्च न्यायालय एकट्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जे दिल्लीला मुख्यालय आहे ना त्याचं एकच सुप्रीम कोर्ट त्याला म्हणतो, हे हायकोर्टाचे आहे, तसं सुप्रीम कोर्ट एकच आहे. आणि त्या सुप्रीम कोर्टामध्ये तेहतीस इतर न्यायाधीश आणि एक सरन्यायाधीश असे चौतीस तिथले. चला ठीक आहे, असो.
तर सर्वात जास्त संपत्ती जाहीर कोण्या राज्यातील न्यायाधीशांकडून करण्यात आली? त्याचं उत्तर केरळ. केरळमधले न्यायाधीशांनी सगळ्यात जास्त संपत्ती म्हणजेच जाहीर करणारे न्यायाधीश तिथं मिळाले. बाकीच्यांनी कोणी केली, कोणी नाही केली. आता का नाही केली? आता का जास्त त्यांच्याकडे याच्यापेक्षा जास्त भ्रष्टाचार केलेला पैसा आहे म्हणून नाही केली, हा आता तो भाग आपण नाही सांगू शकत. चला ठीक आहे, असो. तर चला, महत्त्वाचं काय आहे अनिल, सगळं क्लिअर आहे का? यशवंत वर्माचं प्रकरण मी मागेही सांगितलं होतं, आताही सांगतो की यशवंत वर्माचं वर्माची न्यायाधीश म्हणून, सरन्यायाधीश नाही, न्यायाधीश म्हणून उच्च न्याय सर्वोच्च न्यायालयामध्ये नियुक्ती झाली होती दिल्लीच्या. पण झाला असा खेळ की एक दिवस त्याच्या घरामध्ये, या न्यायाधीशाच्या घरामध्ये काय सापडलं? जाळलेल्या नोटा, करोडानं पोत्यानं नोटा सापडल्या जाळलेल्या. कुठून आणल्या? तेवढी पगार जर मोजली आयुष्याची तरी नाही भरणार. मग यावरून चौकशी सुरू झाली आणि त्यामुळं यशवंत वर्मा हा न्यायाधीश चर्चेमध्ये आहे. त्याच्यामुळं यशवंत वर्मा हा न्यायाधीश चर्चेमध्ये आहे. ओके. आणि असे एकूण भारतात उच्च न्यायालय पंचवीस आहेत. हा ठाकरे रेग्युलर राहा बरं का. कधी काय होतं, कधी कधी मध्ये मी एक दिवस गावाकडे गेलो त्यामुळे गॅप पडला होता. पुन्हा मी कनेक्ट व्हायचा प्रयत्न करायला तुमचा फोनच लागत नाही. फोन लागतो पण बिझीच दाखवतो. चला ठीक आहे, असो. तर पहा, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश एकूण सातशे एकोणसत्तर, संपत्ती जाहीर केली पंच्याण्णव जणांनी. तर यशवंत वर्मा हे नाव तुमच्या आता लक्षात आलं असेल. आणि जे चर्चेत आहे ते परीक्षेत आहे, जे रोज चर्चेमध्ये आहे ते परीक्षेत आहे. चलो असो, यामुळं हे लक्षात ठेवायचं आहे. मग प्रश्न बनतो तुम्हाला जी एसचा नेहमी, आणि आता तर विचारणारच आहे असं म्हणल्यावर चर्चेत, की पहिलं उच्च न्यायालय कोणतं आहे? की पहिलं उच्च न्यायालय तुम्हाला माहीत असेल की आपलं कलकत्ता आहे. कलकत्ता लक्षात आलं का? अठराशे बासष्टला झालेलं कलकत्ता. त्याच्यानंतर दोन नंबरचं मुंबई आहे, दोन नंबरचं मुंबई आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. चलो ठीक आहे. तर हे आपण चालू घडामोडीच्या दृष्टीने बघत आहोत. आणि हरियाणा जे राज्य आहे ना, हरियाणा, हरियाणा राज्य तर रोज चर्चेत कशा ना कशा मार्फत आहेच हरियाणा. तर या हरियाणामध्ये काय केलंय की हरियाणाचे मुख्यमंत्री तुम्हाला माहीत असतील, मी त्या दिवशी बोललो.